नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई म्हणजेच वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 10,388 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1350 रुपये प्रति क्विंटल इतका भाव. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.